नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट यूट्यूब चॅनलवरती. तर मित्र, आपण जे ते आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये कोणत्या तारखेपासून जे ते पावसाचा जोर वाढणार आहे आणि आजचा जो हवामान अंदाज आहे तो पंजाबराव डख यांनी दिलेला आहे मित्रांनो. तर मित्र, तुम्हाला जे ते डेली एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज हवे असतील ते सुद्धा व्हॉट्सअपवरती, तर तुम्हाला बघा काय करायचं, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला येऊन जायचे. त्यानंतर तुम्हाला कोणती जी पोस्ट असेल ती ओपन करायची. ओपन करतात तिला जे ते स्क्रॉल जे ते करायचे, स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जे ते जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला डेली व्हॉट्सअपवरती एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज इथं मिळत राहतील. चला तर मित्र, आपण जे ते आपल्या व्हिडिओला जिथे सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्रांनो, जुलैचा पहिला आठवडा कोरडा गेल्यानंतर आता पुन्हा एकदाचे महाराष्ट्रात पावसाला सुरुवात झाली आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये गेल्या काही दिवसात जोरदार पाऊस बरसला आहे आणि मुसळधार पावसाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या काही भागांना या पावसामुळे दिलासा मिळाला आहे. मात्र अजूनही राज्यातील अनेक जिल्हे मुसळधार पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. अशातच आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा एक नवीन हवामान अंदाज समोर आला आहे. पंजाबरावांनी आपल्या या नवीन हवामान अंदाजात महाराष्ट्रात पावसाचा जोर कधीपासून वाढणार या संदर्भात मोठी अपडेट दिली आहे. आणि पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात 14 जुलैपासून पावसाचा जोर वाढणार आहे आणि 14 जुलै ते 20 जुलै या 7 दिवसाच्या कालावधीत राज्यात चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. खरे पाहता राज्यात जेथे आजपासून 26 जुलैपर्यंत पाऊस सुरू राहणार आहे आणि मात्र जोरदार पाऊस हा 14 ते 20 जुलै दरम्यान बरसणार आहे. आणि या कालावधीत राज्यातील विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण या विभागात जे जे दमदार पाऊस पडणार आहे आणि या कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. अगदी ओढे नाले भरून जेथे वाहतील अशा स्वरूपाचा पाऊस जेथे पडणार असा अंदाज जे पंजाबरावांनी वर्तवला आहे. आणि विशेष म्हणजे या काळात छोटे मोठे तळे देखील फुल भरणार आहेत आणि मोठ्या धरणांमध्ये पाण्याची ज्याची चांगली आवक वाढणार असा विश्वाससुद्धा पंजाबरावांनी व्यक्त केला आहे. पुढे बोलताना पंजाबरावांनी दरवर्षी 10 ते 15 जुलै या कालावधीत राज्यात जिथे चांगला पाऊस पडत असल्याचे म्हटले आहे. यामुळे यंदा या काळात चांगला पाऊस पडणार आहे आणि दरवर्षी 10 ते 15 जुलैच्या कालावधीत म्हणजे आषाढी वारीच्या काळात जिथे जोरदार पाऊस पडत असतो, यंदा या आषाढी वारीच्या या काळात चांगला पाऊस पडणार आहे आणि यावर्षी संपूर्ण मान्सून काळात चांगला पाऊस राहील आणि पावसाचा खंड पडणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी बिनधास्त राहावे असे ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबरावांनी म्हटले आहे. आणि दुसरीकडे हवामान खात्याने काही तज्ज्ञांनी सुद्धा 14 ते 18 जुलै या कालावधीत महाराष्ट्रात चांगल्या जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे आणि या कालावधीत मराठवाड्यासहित संपूर्ण महाराष्ट्रात चांगल्या दमदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर मित्र, अशा प्रकारचा आपला काही आज हवामान अंदाज होता. तर मित्र, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.